तुकाराम महाराज या अभंगात म्हणतात, हे भगवंता, ब्रह्मा विष्णू महेश यासारख्या देवतांनाही तुझी कृपा मिळणे कठीण आहे, पण आम्ही तुझ्या चरणी आलो, तुझ्या शरण आलो, हीच आमची खरी प्राप्ती, आमचा लाभ आहे. ते पुढे सांगतात, ज्यांनी आपल्या इच्छा, लोभ, वासना म्हणजे कामना सोडल्या त्यालाच खऱ्या अर्थाने भजनाचा लाभ मिळतो. असा भक्त म्हणजे विष्णुसेवक, जो आनंदात समाधानात जगतो. भगवंताची कृपा ही कामधेनूसारखी आहे, जिचं दूध ही अमृत आहे, ती कधी संपत नाही आणि जो तिला भक्तीने पितो त्यांच्या सर्व इच्छा आपोआपच पूर्ण होतात. तुकाराम महाराज म्हणतात, जो एकदा भगवंताच्या सानिध्यात बसतो त्यांचे सर्व अंतरंग विकार शांत होतात. तो त्रिगुण, सत्व, रज, तम याच्या पलीकडे जातो आणि खऱ्या आनंदात स्थिर असतो. पुढे सांगतात, भगवंताचे दास म्हणजे विष्णुदास कधी हारत नाही, कारण ते नारायणच्या अंगात विसावलेले असतात. त्यांचा प्रत्येक श्वास, प्रत्येक कृती देवाच्या नामाने भरलेली असते. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे बघा देवाचे भोजन म्हणावे ही भक्ती, जी मिळाली की मन कधी रिकामं राहत नाही. देवाचं प्रेम भरलेलं हृदय नेहमी समाधानच नाचत राहतं. हा अभंग आपल्याला सांगतो, भक्ती म्हणजे मागणे नव्हे तर शरण जाणे आहे. जेव्हा आपण मन, वासना आणि अहंकार सोडतो तेव्हा देव स्वतः अंगी विसावतो. भक्तांसाठी मग देव आणि भक्त यात फरकच उरत नाही. नारायणच्या अंगी विसावा हीच खरी भक्तीची अनुभूती. जय रामकृष्ण हरी.